अल्पावधीतच हुपरी व पंचक्रोशीत लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेले, निपक्षपाती व रोखठोक जनमानसांशी जोडलेली बातमी लावणारे तेज खबर न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक माननीय श्री हुमायून नदाफ सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक कार्यकारी संपादक श्री अनिल पुजारी, उपसंपादक श्री रणजित देवणे, रेंदाळ प्रतिनिधी श्री संतोष शिंगे, टाकवडे प्रतिनिधी श्री राजेंद्र कांबळे व समस्त श्रोतावर्ग.
टाकवडे येथील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण कांबळे यांना शाहू महोत्सव 2024चा पुरस्कार जाहीर. कबनूर इचलकरंजी येथील शाहू महोत्सव 2024चा मानाचा पुरस्कार टाकवडे, तालुका शिरोळ येथील लक्ष्मण तातोबा कांबळे यांना मानाचा पुरस्कार जाहीर झाला असून लक्ष्मण कांबळे यांनी वयोवृद्ध, विधवा, कष्टकरी, शेतमजूर यांना शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना या योजनेचा फायदा करून त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अग्रेसर असल्याने कबनूर इचलकरंजी येथील शाहू महोत्सव 2019चा मानाचा पुरस्कार जाहीर झाल्याने टाकवडे ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने सरपंच सौ सविता चौगले, गटप्रमुख अमोल चौगले, उपसरपंच हर्षद मुल्ला, ग्रामविकास अधिकारी फोलाने, आकाश कांबळे, गणेश कांबळे यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. टाकवडे प्रतिनिधी राजेंद्र कांबळे.